नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा महोत्सवात दरवर्षीप्रमाणे श्रींची पालखी सहभागी होते. परंपरेनुसार यंदाही श्री संत गजानन महाराज संस्थानच्या वतीने श्रींची पालखी ज्येष्ठ शुक्ल सप्तमी म्हणजेच दोन जून रोजी सकाळी सात वाजता प्रस्थान करणार आहे. पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा महोत्सवात सहभागी होण्याचे संस्थांचे छप्पनवे वर्ष आहे. श्रींच्या पालखीत जवळपास सातशे वारकऱ्यांसह टाळकरी, वारकरी, पताकाधारी हरिनामाच्या गजरात संत नगरीतून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत. श्री संत गजानन महाराजांच्या पुनीत वास्तव्याने पावन झालेल्या शेगाव नगरीला विदर्भाचे पंढरपूर म्हणून गौरवले जाते. ज्येष्ठ शुद्ध सप्तमी दोन जून रोजी महाराजांची पालखी विठुरायाच्या भेटीला मार्गस्थ होणार आहे. टाळ मृदुंग वाजत गाजत शेकडो वारकरी हातात भागवत धर्माची पताका व मुखी हरिनामाचा गजर करत श्रींच्या पालखीसह पंढरपूरची वाट धरतात. श्रींच्या दिंडीमध्ये पताकाधारी, गायक, मृदुंगवादक, सेवेकरी अशा एकूण सातशे जणांचा समावेश असतो. या दिंडीमध्ये एक विणेकरी व स्वयंशिस्तीने टाळकरी व पताकाधारी चालत असतात. मजल दरमजल करत ठरलेल्या ठिकाणी मुक्काम, तेथे भजन, कीर्तन, प्रवचन, मार्गावरील अनेक छोट्या मोठ्या आनंदात सहभागी होण्याचे भाग्य मिळते. दिवसभर वारी आणि रात्रीचा मुक्काम, मुक्कामाचे दिवस आणि गावे ठरलेली असतात. मुक्कामाच्या ठिकाणी सकाळी काकडा, हरिपाठ, रस्त्याने भजन, श्रींची आरती, प्रवचन आदी कार्यक्रम नित्य नियमाने रोज होतात. मजल दरमजल करत मुखी संतांचे अभंग गात पावले श्रद्धेने पंढरपुराकडे चालत असतात. पाऊस असो, ऊन, वारा अथवा थंडी असो, चालताना विठ्ठल दर्शनाची ऊर्जा वारकऱ्यांच्या पुरेशी असते. प्रत्यक्ष श्री संत गजानन महाराजांची पालखी सोबत असल्याने जणू सर्व सुखाची आगर सोबत असल्याची भावना असते. धन्यवाद.